अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या सव्वीस मे दोन हजार पंचवीस वार सोमवार. उद्या सोमवारच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. ज्या सोमवारी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असे म्हणतो. बघा, ही अमावस्या नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं नष्ट करण्यासाठी, एखादी पीडा लागलेली असेल, सतत कुणाची नजर लागत असेल, कुणी त्रास देत असेल, जादूटोणा करत असेल, तांत्रिक बाधा तुमच्यावरती करत असेल, तर या सगळ्या बाधांचा नाश करण्यासाठी वाईट क्लेश, कलह, संकट जे काही आपल्याला सतत त्रास देत आहे, विघ्न आणत आहे, अपघात घडवत आहे, हे सगळं दूर करण्यासाठी बघा ही सोमवती अमावस्या अत्यंत प्रभावी मानली जाते. या अमावस्येला अभ्यंग स्नानाचं, पवित्र स्नानाचं पुण्य हे अत्यंत मोठं मानलं जातं. बरीचशी लोकं सोमवती अमावस्या धार्मिक ठिकाणी जातात, तिथे जाऊन पवित्र स्नानाचं पुण्य मिळवतात. असं म्हटलं जातं की या सोमवती अमावस्येला जर तुम्ही पवित्र स्नान केलं तर तुमच्या कामातील अडथळे दूर होतात, विघ्न निघून जातात, अडचणी सुटत जातात आणि तुमच्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू तुम्ही अंघोळीच्या पाण्यात उद्या सकाळी घातल्या आणि त्या पाण्याने जर तुम्ही स्नान केलं तर तुमच्या घरातील आजारपण दूर होईल. सतत तुमच्या पाठी काहीतरी आजारपण होत आहे, सतत तुम्हाला कोणाची तरी नजर लागत आहे तर ती दूर होईल. कामात येणारे अडथळे दूर होतील, संपूर्ण शरीर पवित्र होईल, सकारात्मकता येईल, संपूर्ण स्वतःमध्ये आणि घरामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल. आता मग आपल्याला नेहमीच वाटत असतं की अमावस्या आली, पौर्णिमा आली, विशिष्ट तिथी आली की आपण धार्मिक ठिकाणी जावं आणि छान स्नान करावं. असं आपण कितीही ठरवलं, कितीही वाटत असतं तरी आपल्याला तिथे जाऊन स्नान करणं शक्यच होत नाही, कारण बऱ्याच वेळा बरेच ही तीर्थक्षेत्र लांब असतात, त्यामुळे आपल्याला तिथे पोहोचणं होत नाही. मग अशा वेळेस अंघोळीच्या पाण्यात तुम्ही जर काही वस्तू घातल्या आणि त्या वस्तूने जरी तुम्ही स्नान केलं तरीही तुम्हाला तितकंच पुण्य लाभेल. आता <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांना शत्रूंचा त्रास असतो. बऱ्याच वेळा हा शत्रू घरातलाच असतो, कुटुंबातला असतो, कधी आपला मित्र आपला शत्रू असतो, कधी शेजारचा असतो, तर कधी आपल्या नात्यातला, आपल्या रक्ताचा असतो. कुठलाही तुम्हाला माहिती असणारा शत्रू असेल किंवा माहिती शत्रा माहिती नसणारा शत्रू असेल, जो शत्रू तुम्हाला सतत त्रास देत आहे, कामात व्यत्यय आणत आहे, अडथळे आणत आहे, विघ्न आणत आहे, तुम्हाला इजा पोहोचवण्यासाठी खूप काही प्रयत्न करत आहे, तुमच्या प्रत्येक कामात तो षडयंत्र रचत आहे, तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, अशा शत्रूला नष्ट करण्यासाठी, ही शत्रुबाधा आपल्या आयुष्यातून कायमची दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय जो उद्या करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्हालाच रात्री करायचा आहे. आज जेव्हा रात्री तुम्ही झोपायला जाल, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा कितीही वाजता जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा काय करायचं, एक काळ्या रंगाचं छान वस्त्र घ्यायचं. कुठलंही काळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही घेऊ शकता. समजा हे काळ्या रंगाचं मी कापड घेतलेलं आहे, जस्ट तुम्हाला दाखवते.
काळ्या रंगाच्या कापडावरती तुम्हाला थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत. एका चिमटीत मावतील एवढे काळे तीळ ठेवायचे आहेत. त्याच्यावरती तुम्हाला दोन काळे मिरी ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला दोन लवंगा ठेवायच्या आहेत. तीनही गोष्टी ठेवल्यानंतर तुम्हाला या तीनही गोष्टी त्या काळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये घट्ट बांधायच्या आहेत. तयार केलेली पोटली जी आहे ती अँटीक्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे, उजवीकडून डावीकडे सात वेळा काहीही न म्हणता आणि डावीकडून सा उजवीकडे सात वेळा काहीही न म्हणता, फक्त तुम्हाला सात वेळा अशी ओवाळायची आहे आणि सात वेळा तुम्हाला या पद्धतीने ही पोटली ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर ही पुडी आपल्या हातात घ्यायची आहे. हातात घेतल्यानंतर बघा अशी मुठीमध्ये घ्यायची, त्याच्यावरती हा उजवा हात ठेवायचा आणि तुमचा जो शत्रू तुम्हाला त्रास देत आहे, जो शत्रू तुम्हाला विघ्न आणत आहे त्या शत्रूचं नाव घ्यायचं. समजा माझा शत्रू सोहम आहे, जो मला भयंकर त्रास देत आहे, सोहम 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 सोहम. तुमची मैत्रीण असेल कोणीतरी नंदिनी, ती तुम्हाला त्रास देत आहे, नंदिनी नंदिनी नंदिनी. समजा तुमची जाऊबाई आहे जी तुम्हाला काहीतरी शत्रुपीडा घडवत आहे, तिचं नाव आहे काव्या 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 काव्या. समजा तुमची सासू आहे जी तुम्हाला खूप त्रास देत आहे, शा सासूचाच तुम्हाला खूप जास्त त्रास आहे आणि शा तुमच्या जर सासूचं नाव आहे शैलजा, तर शैलजा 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 <clears throat> म्हणजे ज्या व्यक्तीचं नाव असेल त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला कमीत कमी एकवीस वेळा तरी घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर रात्री झोपताना ही काळी पोटली आपल्या उशीखाली ठेवायची आहे. कुठेही उशीच्या ह्या बाजूला त्या बाजूला कुठेही ठेवा. रात्री छान तुम्हाला झोप लागेल. सकाळी तुम्ही उठलात, अंघोळीचं जे पाणी असतं बाथरूममध्ये, त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही पुडी घेऊन जायची आहे. हे काळे मिरी, त्याच्यासोबत घातलेले जे काही काळे तीळ आहेत आणि त्याच्यासोबत घातलेल्या ज्या काही लवंग आहेत, तीनही गोष्टी तुम्हाला अंघोळीच्या पाणीमध्ये घालायच्या आहेत. सोबत अर्धा झाकण तुम्हाला गंगाजल घालायचं आहे, गोमूत्र घालायचं आहे. जर पंचगव्य असेल तर आवर्जून पंचगव्य घाला, एक चिमूटभर हळद घाला आणि एक चिमूटभर मीठ घाला. आता जे काही घातलेलं आहे ते सगळं पाणी तुम्हाला व्यवस्थित थोडंसं हलवायचं आहे, जेणेकरून सगळ्या पाण्यामध्ये ते मिक्स होईल. संपूर्ण पाणी ते मिक्स केल्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे हे स्वतःच्या उजव्या शरीरावर, त्यानंतर डाव्या शरीरावर, सगळ्यात आधी उजव्या शरीरावर शरीरावर तुम्हाला ओतायचं आहे आणि त्याच्यानंतर डाव्या भागामध्ये ओतायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना तुम्हाला महामृत्युंजय मंत्र आहे, ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे त्याचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, अमावस्येला महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही दिवसभर जितका जप करताना तर त्या जपाचं पुण्य हे तुम्हाला तितक्या जास्त पटीने लागतं. हा जप म्हणजे हा मंत्र म्हणून झाला की मग त्याच्यानंतर स्वच्छ स्नान झालं, पवित्र जी आपली आंघोळ आहे ती करून झाली की स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर देवघरात दिवा लावायचा आहे, तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, समोर छान रांगोळी काढायची आहे आणि दिवसभरात तुम्हाला जेवढ्या शक्य सेवा आणि उपाय तेवढं तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर बघा, उद्याचा दिवस म्हणजे उद्या सोमवार सोमवती अमावस्येचा जो दिवस आहे हा आपल्या मुला मुलांची आपल्या छोट्या बाळांची नजर काढण्यासाठी खूप प्रभावी आहे. जर आपल्या बाळांना आपल्या मुलांना खूप नजर लागत असेल, त्यांची प्रगती सतत रोखत असेल, म्हणजे कितीही काही केलं तरी त्यांना कुठे यश मिळत नसेल, लहान बाळ सतत रडत असेल, तुम्हाला जाणवते की माझ्या बाळाला नजर लागली, ते खात पीत नाही किंवा माझं बाळ व्यवस्थित अभ्यास करत नाही, तुम्हाला माहिती आहे, तर काय करा, उद्याच्या दिवशी एक छान नारळ घ्या. सकाळीच उद्या सकाळीच अंघोळ वगैरे झाल्यानंतर एक छान नारळ घ्या. नारळाच्या वरती नारळाच्या वरती चंदनाने एक छान स्वस्तिक काढा. स्वस्तिक, त्रिशूल किंवा ओम काहीही काढलं तरीही चालेल आणि त्याच्यावरती थोडीशी पिवळी मोहरी घ्या. जे काढलेलं आहे तुम्ही चिन्ह त्रिशूल, स्वस्तिक किंवा ओम, त्याच्यावरती एक चिमूटभर पिवळी मोहरी घाला आणि हा जो पिवळी मोहरी घातलेला जो नारळ आहे तो आपल्या उजव्या घा हातात सॉरी आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्या मुलांवरून सात वेळा तो ओवाळा. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, किंवा नाही जमलं तर वरून खालपर्यंत सात वेळा. आपली जी मुलं असतील त्यांना एका जागी बसवा, खुर्चीवर कुठल्याही दिशेला बसले तरीही चालतील, फक्त त्यांच्यावरून सात वेळा हा जो नारळ आहे तो नारळ उतरवून घ्यायचा. घराच्या बाहेर तसंच चाललं जायचं, जिथे मोकळी जागा वगैरे असेल तिथे हा नारळ फेकून द्यायचा, फोडायचा बिडायचा काहीच नाही, नारळ आणि त्याच्यासोबत घेतलेली जी पिवळी मोहरी आहे ती फेकून द्यायची. हा उपाय जर अमावस्येला तुम्ही मुलांसाठी केला तर मुलांची प्रगती होईल, यश मिळेल आणि प्रत्येक गोष्टीत त्यांना म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्यांना यश मिळायला लागेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, बघा <clears throat> नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.